नमस्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या वतीने गेल्या बऱ्याच दिवसापासून आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन चालू असताना सुद्धा शासनाने एकही प्रश्न मार्गी न लागल्यामुळे आणि आर्थिक बजेटमध्ये कसल्याही प्रकारची तरतूद न केल्यामुळे महाराष्ट्र राज्यातील शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आझाद मैदानाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण ना नांदेड जिल्हा हा आठ नऊ तारखेला संपूर्ण जिल्ह्यातील शाळा बंद करून सर्व शिक्षक वर्ग हा आझाद मैदान मुंबई येथे जाणार आहे. त्यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी भेटलो आणि त्यांनाही निवेदन दिलं. त्यानंतर जिल्हा अधिकारी साहेब, शिक्षण अधिकारी साहेब प्राथमिक विभाग आणि शिक्षण अधिकारी साहेब माध्यमिक विभाग या दोन्हीही तिन्ही विभागांना भेटून आम्ही सर्वांना एक विनंती केली की आम्ही हक्कासाठी लढत आहोत. हक्कासंघ लढत असताना आम्हीही कोणते तरी त्या ठिकाणी तुमचे आम्ही काहीतरी आमच्यासोबत तुमचे धागेदोरे लागतात, आम्ही तुम्हाला नित्यनियमाने सहकार्य करतो आणि आम्हाला एवढं सहकार्य करावं आणि आझाद मैदानावर जाण्यासाठी मार्ग मोकळा करावा. यासाठी माझ्या नांदेड जिल्ह्यातल्या सर्व शिक्षक वर्ग सुद्धा या आठ ते नऊ तारखेला आपल्या शाळा बंद करून आझाद मैदानावर सहभागी होणार आहे.
नमस्कार. मी सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या तिन्ही शिक्षक बांधवांना व भगिनींना विनंती करतो की आपण आठ आणि नऊ तारखेला आपली शाळा बंद करून आझाद मैदानावर सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. कारण आपण जोपर्यंत आझाद मैदानावर जाणार नाही तोपर्यंत आपला प्रश्न मिटणार नाही. म्हणून लाखोच्या संख्येने सर्व शिक्षकांनी आझाद मैदानावर उपस्थित राहावं असं मी त्यांना विनंती करतो. राज्यातील सर्व मुख्याध्यापक यांना विनंती आहे की आपण सर्व शिक्षकांना त्या आझाद मैदानावर आठ आणि नऊ तारखेला आपण शाळा बंद ठेवतोय आणि सर्वांना त्या ठिकाणी जाण्यासाठी आपण त्यांना सूचना द्याव्यात आणि त्या दिवसाची त्यांना रजा मान्य करावी, त्यातर्फे त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्रातील तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व संस्थाचालक आणि सर्व शिक्षकांना मी आवाहन करतो की आम्हाला मुख्याध्यापक संघटनेचा आणि संस्थाचालक संघटनेचाही पाठिंब्याचं पत्र मिळालेलं आहे. त्यामुळे शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाला आता कुठलीही अडचण नाही. त्यामुळे सर्व शिक्षकांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये सोमवारी आझाद मैदानावर हजर व्हा, जेणेकरून आपला प्रश्न कायमचा तडीस निघेल. तरी कृपया सर्व शिक्षकांनी कुठलंही कारण न देता, आता कुठलीही तक्रार न करता, कुठलाही सबब न सांगता सगळ्यांनी आझाद मैदानावरती हजर व्हा. सर्व संघटनांचा आपल्याला पाठिंबा आहे, त्यामुळे कुणीही घाबरण्याचं कारण नाही असं मी सर्व शिक्षकांना आवाहन करतो.